ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस चौऱ्याण्णव, अध्याय पाचवा, कर्मसन्यास योग. श्री गणेशाय नमः. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवि हस्तिनि शुनिच श्वाप श्वपाके पंडितः समदर्शिनः. ब्रह्मज्ञानी विज्ञान पंडित हे विद्या व विनय यांनी संपन्न असलेला ब्राह्मण, गाय, हत्ती, श्वान व चांडाळ या सर्वांना समदृष्टीने पाहणारे म्हणजे या सर्वांमधील आत्मतत्व एकच आहे अशा दृष्टीने पाहणारे असतात. मग हा मशकू, हा गजू की हा श्वपचू, हा द्विजू, पैल इतरू हा आत्मजू, हे उरेल के ना तरी हे धेनू हे श्वान, एक गुरु एक हीन, हे हे असो कैचे स्वप्न जागतया. एथ भेदू तरी की देखावा, जरी अहंभाव अहंभाव उरला हो आवा, तो आधीची नाही आघवा, आता विषमू काही. मग हा कीटक आणि हा हत्ती किंवा हा चांडाळ आणि हा ब्राह्मण, तसेच हा पलीकडला इतर कोणीही आणि हा माझा स्वतःचा असा भेद उरेल का? नाहीतरी ही गाय व हा श्वान किंवा एक गुरु आणि एक हीन असे स्वप्न आत्मबोधाने वा ब्रह्मज्ञानाने जागृत झालेल्या परपुरुषाला जागृत झालेल्या पुरुषाला कसे पडणार? स्वप्न तर झोपलेल्या माणसाला पडते. जेथे अहंभाव म्हणजे मी देह आहे असा अहंकार असेल तेथेच भेददृष्टीस पडेल. परंतु आत्मज्ञानाने अहंकार वा अहंभाव आधीच पूर्णतः नाहीसा झाल्यावर तेथे विषम म्हणजे भेदभाव कोठून असणार? येषां मनः साम्ये स्थितं तैः इह येन सर्गः जितः हि ब्रह्म निर्दोषं समं तस्मात् ते ब्रह्मणि स्थितः. ज्याचे अंतःकरण अशा समदृष्टीमध्ये स्थिर झाले आहे त्याने ह्या देहात असतानाच हा सर्ग वा संसार जिंकला असे समज. कारण सर्व भूतांचे ठिकाणी निर्दोष असे अक्षर ब्रह्म सम आहे. म्हणून ते योगी ब्रह्मामध्ये स्थित असतात व सर्वत्र समदृष्टी ठेवतात.
म्हणून सर्वत्र सदा सम ते आपणची अद्वय ब्रह्म हे संपूर्ण जाणे वर्म समदृष्टीचे. जिही विषय संगू न सांडिता इंद्रिया ते न दंडिता परी भोगिली निस्संगता कामने विण. जिही लोकांचेनी आधारे लौकिकेची व्यापारे परी सांडिले निदसुरे लौकिकू हे. जैसा जनामाजी खेचरू असतुची जना नोहे गोचरू तैसा शरीरी परी संसारू नोळखे तयाते. हे असो पवनाचेनी मेळे जैसे जळीचे जळ लोळे ते आणिके म्हणती वेगळे कल्लोळ हे. तैसे नामरूप तयाचे एरवी ब्रह्मची तो साचे मन साम्य आले जयाचे सर्वत्र गा. ऐसेनी समदृष्टी जो होये तया पुरुषा लक्षणही आहे अर्जुना संक्षेपे सांगेन पाहे अच्युत म्हणे. म्हणून ज्यांची दृष्टी सर्वत्र सदा सम आहे ते आपण स्वतःच अद्वय ब्रह्मरूप असतात. हेच समदृष्टीचे संपूर्ण वर्म आहे हे तू ध्यानात घे. ज्याने विषयांची संगत सोडली नाही व इंद्रियांना दंडित केले नाही आणि सर्व भोग भोगत असताही स्वतः कामनारहित असल्याने निस्संगतेचा अनुभव घेतला आहे. ज्याने लोकांच्या आधाराने लौकिक म्हणजे प्रापंचिक वा भौतिक व्यापार वा विहित कर्मे केली आहेत, परंतु संसारातील निदसुरे म्हणजे अज्ञान, आसक्ती व अहंभाव यांचा त्याग केला आहे, असा सत्पुरुष शरीरधारी असूनही ज्याप्रमाणे खेचरू म्हणजे आकाशमार्गी पिशाच जगात असूनही लोकांना गोचर होत नाही, त्याप्रमाणे संसारी लोक त्याला ओळखत नाहीत. हे असो, वाऱ्याच्या संयोगाने ज्याप्रमाणे पाण्यात पाणी उसळते त्याला इतर लोक पाण्याहून वेगळे कल्लोळ म्हणजे वेगळ्या लाटा आहेत असे म्हणतात, त्याप्रमाणे त्याचे नामरूपी शरीर वेगळे वाटले तरी तो साक्षात ब्रह्मच आहे. कारण ज्याचे मन समदृष्टीने सर्वत्र ब्रह्म पाहते तो ब्रह्मच होतो. ज्याची ज्याची दृष्टी अशी सम झाली आहे म्हणजे जो सर्वत्र ब्रह्मतत्व पाहतो अशा पुरुषाची अशा पुरुषाची काही लक्षणे आहेत. ती लक्षणे तुला संक्षेपाने सांगतो असे अच्युत अर्जुनाला म्हणाले. प्रियं पाप्य न प्रहुष्यते प्रहुष्येच्च अप्रिय प्राप्यं न उद्विजेत स्थिरबुद्धिः असम्मूढः ब्रह्मविद ब्रह्मणि स्थितः.
प्रिय वस्तू वा परिस्थिती प्राप्त झाली असता जो अति उल्हासित होत नाही आणि अप्रिय वस्तू वा परिस्थिती प्राप्त झाली असता जो उद्विग्न होत नाही, ज्याची बुद्धी स्थिर आहे व ब्रह्म निर्दोष आणि सम आहे याविषयी जो संमूढ म्हणजे संभ्रमित वा संशयी नाही असा ब्रह्मवेत्ता पुरुष ब्रह्मामध्ये ऐक्यभावाने सर्वदा स्थित असतो. तरी मृगजळाचे नि पुरे जैसे न लोटीजे का गिरीवरे, तैसा शुभाशुभी न विकरे पातलिया जो. तोची तो निरुता समदृष्टी तत्वता, हरी म्हणे पंडुसुता तोची ब्रह्म. ज्याप्रमाणे मृगजळाच्या पुराने गिरीवर वाहून जात नाहीत त्याप्रमाणे शुभ वा अशुभ गोष्ट प्राप्त झाली असता जो त्यामुळे विकार पावत नाही वा विचलित होत नाही तोच खरा ब्रह्मनिष्ठ व ब्रह्मज्ञानी होय. श्रीहरी म्हणतात, हे पंडुसुता, त्यानेच समदृष्टीने तत्व जाणले आणि तोच साक्षात ब्रह्म होय. ब्रह्मस्प ब्रह्मस्पर्शेषु असक्तामा आत्मनि यत् सुखम तत् विंदती ब्रह्मयोग युक्तात्मा अक्षयम सुखम अश्रुते. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध इत्यादी बाह्य विषयांमध्ये ज्याचे अंतःकरण आसक्त झालेले नसते असा पुरुष आत्मस्वरूपामध्ये जे सात्विक सुख असते ते प्राप्त करतो. सच्चिदानंद परब्रह्म परमात्म्याशी समरस झालेला असा तो योगयुक्त पुरुष अक्षय्य सुखाचा अनुभव घेतो. जया आपणपे सांडूनी कही इंद्रिय ग्रामावरी येणेची नाही, तो विषय न सेवी हे काई हे काई विचित्र येथ. सहजे स्वसुखाचे नि अपारे सुर वाढलेनी अंतरे, रचिला म्हणोनी बाहिरे पाऊल न घाली. सांगई कुमुद दळाचे नि ताटे, जो जेविला चंद्रकिरणे चोखटे, तो चकरू काई वाळुवंटे चुंबितू असे. तैसे आत्मसुख उपायले जयाशी आपणपेची फावले, तया विषयो सहजे सांडवले म्हणे काई. एरवी तरी कौतुके विचारुनी पाहे पानिके, या विषयांचे नि सुखे झकविती कवण. जो पुरुष आपणपे म्हणजे आत्मस्वरूपाला सोडून इंद्रिये व त्यांचे विषय यांच्या अधीन होत नाही, तो विषयांचे सेवन करीत नाही, यात यात विचित्र वा आश्चर्यकारक असे काय आहे? स्वाभाविक असलेल्या अपार अशा स्व म्हणजे आत्मसुखाच्या विपुलतेने अंतरीच संतुष्ट झाल्याने त्याची पावले बाहेरील विषयांकडे वळत नाहीत.
चंद्रविकासी कमळाच्या पाकळीच्या ताटात जो चकोर पक्षी शुद्ध चंद्रकिरणांचे उत्कृष्ट भोजन करतो वा तो वाळवंटातील रेती चाटेल काय? त्याप्रमाणे ज्याला आत्मबोध झाल्यामुळे आपल्या अंतरीच आत्मसुख प्राप्त झाले त्याने सहजच विषयत्याग केला असे म्हणायची काय गरज आहे? एरवी ह्या विषय सेवनामधील सुखे कोणाकोणाला झकविती म्हणजे भुलवितात व फसवितात याचा जरा आपल्याशीच चांगला विचार करून पहा. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.